नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. आपल्याला ज्या कपड्यांमध्ये कम्फर्टेबल वाटते तशा प्रकारचे कपडे आपण घरी दिवसभरासाठी वापरत असतो. जसं की काही जणी साडी नेसतात तर काही जणी ड्रेस घालतात आणि बऱ्याच जणी घरी दिवसभर गाऊनमध्ये असतात. आपले घरी वापरण्याचे कपडे हे जर फ्रेश आणि नीटनेटके असतील तर आपला लुकसुद्धा फ्रेश आणि चांगला वाटतो. जर तुम्ही घरी दिवसभर गाऊन वापरत असाल तर सध्या फॅशनमध्ये असलेले गाऊनचे काही नवीन प्रकार आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. सध्या अशा प्रकारचे कॉटनचे गाऊन खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि खास करून उन्हाळ्यात आपण कॉटनचे कपडे घालण्याला जास्त प्राधान्य देतो. पूर्वी कॉटनच्या गाऊनमध्ये जास्त डिझाईन किंवा पॅटर्न नसायचे, पण सध्या कॉटनच्या गाऊनमध्ये देखील बरेच नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न्स पाहायला मिळतात. सध्या कॉटनच्या गाऊन्समध्ये कलमकारी प्रिंट्स, ब्लॉक प्रिंट्स अशा वेगवेगळ्या प्रिंट्स देखील बघायला मिळतात. जर तुम्ही घरी दिवसभर गाऊन वापरत असाल तर नक्कीच चांगल्या क्वालिटीच्या कॉटनच्या गाऊनमध्ये इन्व्हेस्ट करा, कारण लो क्वालिटीच्या कॉटनचे गाऊन हे धुतल्यानंतर लवकर डल होतात. त्यामुळे शक्यतो चांगल्या क्वालिटीच्या आणि कॉटनच्या गाऊनमध्येच इन्व्हेस्ट करा. मीशोवरील चांगल्या रेटिंग किंवा रिव्ह्यू असलेले गाऊन मी आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवले आहेत. जर तुम्हाला यातील एखादा गाऊन आवडला तर तो तुम्ही मीशोवरून मागवू शकता. या मीशोवरील गाऊनचे कोड्स तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.